नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस, पुणे गुलटेकडी कांदा मार्केट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी इथे पन्नास गाडी आवक होती. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी इथे एक रुपयाने कांदा दर वाढ झालेली दिसून आलेली आहे. चला तर मग पुणे गुलटेकडीतील कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट आवक पन्नास गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.